हे निर्जंतुकीकरण झालेलं पाहिजे. तर डिंक्या परत जे काय आंब्यावरती करपा असतो ह्या सगळ्या गोष्टींवर हा एकमेव पर्याय आहे मित्रांनो. स्वस्त आणि सोपा पर्याय आहे की तुम्ही डस्ट डस्टिंगची डस्टिंग करून घेणं. जर अख्ख्या क्षेत्राला जर तुम्ही डस्टिंग करून घेतलं तरी मित्रांनो एकदम चांगला, परंतु असं करण्याने खर्च वाढणार आहे मित्रांनो. तेव्हा कमी खर्चात हा एकमेव पर्याय आहे की आपल्याला प्रति झाडाला आपण वैयक्तिकरित्या मस्तपैकी असं गंधक घेऊन झटकणे, विषय संपला. मस्त होते मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आता बघा मित्रांनो, माझ्या आंब्याची बघा वाढ कशी एकदम चांगली झाली मित्रांनो. माझे आंबे खराब झाल्यानंतर मित्रांनो मी ह्याच्या नादी लागलेलो आहे. तेव्हा तुम्ही नशिबान आहात, तुमच्यापाशी हा व्हिडिओ आलेला आहे. आंब्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो.